आज आपण एकदम नवीन पद्धतीने आळूच्या पानाच्या वड्या कशा बनवायच्या हे पाहणार आहेत. ही पद्धत अगदी सोपी आहे, झटपट वड्या बनवून तयार होत्यात. अगदी तुम्ही पंधरा मिनिटात ही वडी बनवून तयार करू शकता आणि ते सुद्धा एकदम कमी तेलामध्ये. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वड्या बनवण्यासाठी इथं मी दहा ते बारा आळूचे पानं घेतलेले आहेत. पानं अगोदर चांगले धुवून घ्यायचे. तर पानं मी चांगले धुवून घेतलेले आहेत. तर लगेच पानं आपण कापून घेऊया. अगोदर मधून एक वेळा पानं कापून घ्यायची आणि एकावरती एक ठेवून बारीक आपण पानं कापून घेऊया. तर हे पहा, आपल्याला असे पानं कापून घ्यायचे. जास्त बारीक नाही कापले तरी सुद्धा चालेल. आज आपण एकदम नवीन पद्धतीने आळूच्या वड्या कशा बनवायच्या हे पाहणार आहेत आणि अगदी झटपट बनवून तयार होत्यात आणि खूप मस्त लागतात अशा पद्धतीने बनवलेल्या आळूच्या वड्या. तर हे पहा, इथं मी सगळे आळूचे पानं कापून घेतलेले आहेत. तर लगेच आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया. कापलेले पानं मी सगळे बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तर लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटी बेसन घालायचे. सुरुवातीला एक वाटी बेसन घालायचं आणि नंतर लागलंच तर एखादा दोन चमचे आपण घालू शकतो. एक वाटी बेसन घालायचं आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी छान कुरकुरीत होते आणि खायला सुद्धा छान लागते. लगेच ह्याच्यामध्ये आपण आता काही मसाले घालूया. बारीक कापलेल्या मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. छोट्या चमच्यानी पाव चमचा हळद घालायची. एक चमचा लाल तिखट घातलेला आहे मी. अर्धा चमचा धना पावडर घालायची. एक चमचा जिरे घालायचे आणि मोठे दोन चमचे आपल्याला तीळ घालायचे त्याच्यामध्ये. तीळ घातल्यामुळे वडी खायला खूप छान लागते खमंग. चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि आळूवडीत घालण्यासाठी मी शंभर ग्रॅम असं किसून पनीर घेतलेलं आहे. आळूवडीत पनीर तुम्ही एक वेळा नक्की घालून बघा, खूप छान लागतं खायला. वडीची दुप्पट चव वाढती. तुम्ही एक वेळा तरी नक्की अशा पद्धतीने वडी बनवून बघा, कधीच चव विसरणार नाही. पनीर घालायचं आणि हाताने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आणि पनीर तुम्हाला नसलं घालायचं, नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. घातलेलं सगळं साहित्य मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि मस्त पीठ भिजवून घ्यायचं. पीठ जास्त आपल्याला पातळ करायचं नाही आणि जास्त निब्बर ठेवायचं नाही. तर हे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर लगेच आता ह्याचे आपण वडे बनवून घेऊया. अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यातलं आपल्याला पाहिजे एवढं पीठ काढून घ्यायचंय. पीठ काढून घ्यायचं आणि हे पहा अशा पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अगोदर असं थोडंसं गोल करून घ्यायचं आणि नंतर एका हातावर ठेवून दुसऱ्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचंय.
आणि अशा पद्धतीने वड्या आपल्याला बनवून घ्यायचे. जास्त पातळ नाही आणि जास्त जाड सुद्धा वड्या बनवायच्या नाही. तुम्ही ह्याला वड्या म्हणू शकता किंवा कटलेट सुद्धा म्हणू शकता. आपण अगदी कटलेट सारखाच त्याला आकार दिलेला आहे. तर राहिलेल्या सगळ्या वड्या मी अशाच बनवून घेते. एकदम सगळ्या वड्या बनवून ठेवल्या आणि नंतर तळून घेतल्या तरी सुद्धा चालतं. तर हे पहा, इथं मी थोड्याशा वड्या बनवून घेतलेल्या आहेत. तर लगेच आपण शालो फ्राय करून घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. आज आपण अगदी कमी तेलामध्ये वड्या बनवून तयार करणार आहेत. दोन तीन चमचे तेल घालायचं आणि सगळीकडून असं पॅनला लावून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये आपण बनवून ठेवलेल्या वड्या घालूया. तर बस त्याने एवढ्या वड्या मी पॅनमध्ये घातलेल्या आहेत. वरून थोडेसे तीळ घालूया. तीळ घातल्यामुळे वड्या खूप छान दिसतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. तुम्हाला घालायचे असले वरून तीळ तर घाला, नाही घातले तरी सुद्धा चालेल. अगोदर आपण तीळ घातलेलेच आहेत. आणि वड्या घातलं की मध्यम गॅसवरती दोन ते तीन मिनिटं वड्या खालच्या बाजूनी तळून द्यायच्या. तर हे पहा, मी तीन मिनिटं वड्या तळून घेतलेल्या आहेत खालच्या बाजूनी. सगळ्या वड्या अशी एक एक करून पलटी करून घ्यायच्या. सगळ्या वड्या मी पलटी करून घेतलेल्या आहेत. इथं गॅस बारीक करायचा आणि वरून झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं. तर हे पहा, मी तीन मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवलेलं. झाकण काढून घ्यायचं आणि परत एक वेळा सगळ्या वड्या पलटी करून घ्यायच्या. आणि हे पहा, खालच्या बाजूने सुद्धा किती छान वड्या परतलेल्या आहेत. अशा पद्धतीने वड्या बनवायच्या खूप सोप्या आहेत आणि अगदी झटपट बनवून तयार होत्यात. अगदी दहा पंधरा मिनिटात तुम्ही ह्या वड्या बनवून तयार करू शकता. तर हे पहा, मी परत एक वेळा सगळ्या वड्या पलटी करून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण न ठेवताच दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्यात. तर हे पहा, मी दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि किती छान झाल्यात पहा. खूप मस्त झालेल्या आहेत. अगदी कमी तेलामध्ये वड्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि मस्त झालेल्या आहेत कुरकुरीत. तर सगळ्या वड्या आपण काढून घेऊया आणि राहिलेल्या सगळ्या वड्या सेम अशा पद्धतीने तळून घेऊया. तर इथं मी सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि किती छान तयार झाल्यात पहा. खूप मस्त झालेल्या आहेत कुरकुरीत आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण वड्या बनवलेल्या आहेत. याचे आपण रोल बनवले नाही किंवा अगोदर उकडून घेतले नाही तर आणि रोल न उकडता सुद्धा वड्या किती छान तयार झाल्यात पहा. आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं पनीर घातले, त्यामुळं खूप टेस्टी वड्या झालेल्या आहेत खायला. तर तुम्ही सुद्धा अशा झटपट आळूच्या वड्या नक्की बनवून बघा. आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.